अखेर ठरलं, ठाकरे बंधू एकत्र येणार. 5 जुलैला राज आणि उद्धव ठाकरे एकत्र दिसणार आहेत. हिंदी सक्तीचा जीआर रद्द करण्यात आलाय. विजयी मेळावा ते घेणार आहेत. राज ठाकरेंकडून एकत्रित मेळाव्यासंदर्भात माहिती देण्यात आली आहे. मराठी द्रोहींचा फणा दाबला, उद्धव ठाकरेंची अशी प्रतिक्रिया आपण पाहिली. तर मराठी माणसांच्या एकजुटीचं 5 जुलैला दर्शन घडणार असल्याचं उद्धव ठाकरे यांनी म्हटलंय.
हा जेव्हा निर्णय आला त्याच्यानंतर संजय राऊतांचा मला फोन आला होता आणि त्यांनी सांगितलं की आपल्याला काय करायचं पुढे. तर म्हटलं आपल्याला मोर्चा तर रद्द करायला लागेल आता. तर त्यांनी मला म्हणाले की मग आपण एक विजयी मेळावा आपण घ्यायला पाहिजे. म्हटलं घेऊया. म्हणाले मग 5 तारखेला आपण जाहीर केले तर 5 तारखेला घेऊया का? म्हटलं 5 तारखेला घेता येईल. म्हटलं आत्ता काही ठिकाण बिकाण जाहीर करू नका. म्हटलं मी माझ्या लोकांशी पहिल्यांदा बोलीन, चर्चा करीन आणि चर्चा केल्यानंतर म्हटलं मग आपण एकत्र मिळून ठरवू आणि मग त्याच्यानंतर बघू आपण 5 तारखेला काय करायचं ते. तो मेळावा जरी झाला तरी त्याला काही पक्षीय त्याला लेबल लावण्यात काही अर्थ नाही आहे, कारण हा खरा तर विजय हा मराठी माणसाचा विजय आहे आणि त्या दृष्टिकोनातूनच या मेळाव्याकडे पाहिलं पाहिजे.
या निमित्ताने सगळ्यांना मला सांगायचे की आपण जरा विखुरले आहोत असं वाटल्यानंतर मराठी द्रोही हे पुन्हा एकदा डोकं वर काढतात आणि हे डोकं काल आपण चेपलेलं आहे, चिरडून टाकले. हे पुन्हा यांचा फणावरती येऊ नये असं वाटत असेल तर परत संकट येण्याची वाट बघत बसण्यापेक्षा ही एकजूट हे आपण कायम ठेवली पाहिजे आणि या एकजुटीचं दर्शन हे येत्या 5 तारखे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.